नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. माहे मार्च दोन हजार पंचवीसचे वेतन देयक संदर्भातील काही महत्त्वपूर्ण निर्णय अधीक्षक प्राथमिक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक पुणे यांच्यामार्फत दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण सूचना देण्यात आलेल्या आहेत. सदर परिपत्रकानुसार मुख्याध्यापक सर्व अशासकीय, खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित प्राथमिक शाळा पुणे जिल्हा परिषद यांच्या प्रती सादर करण्यात आले आहे. यामध्ये माहे मार्च दोन हजार पंचवीसच्या महिन्याचा ऑनलाईन वेतन देयकाच्या हार्ड कॉपी कार्यालयात सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. देयक संदर्भातील इतर महत्त्वाच्या सूचना. मुख्याध्यापक पदाची मान्यता सर्व सहीचे अधिकार असेल तर माहे मार्च दोन हजार पंचवीसचे देयक फॉरवर्ड करावे असं नमूद करण्यात आले आहे. तसेच शालार्थ प्रणाली अंतर्गत इतर कोणत्याही प्रकारचे बदल करायचे असल्यास त्या संदर्भात प्रथम लेखी पत्रव्यवहार कागदपत्र सह सदर कार कार्यालयात सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. कार्यालयाच्या परवानगीनंतर सदर बदल करण्याचे निर्देश आहेत. शालार्थमध्ये मेल, दूरध्वनी संदेशावर यापुढे करण्यात येणाऱ्या नसल्याने नमूद करण्यात आले आहे. सर्व शाळेतील मुख्याध्यापक यांनी ऑनलाईन शालार्थ प्रणालीमध्ये अचूक बिल तयार करून देयके हे वेळेत सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. वेळापत्रकप्रमाणे देयके स्वीकारले जातील. त्यावरील स्व सदर मुख्याध्यापक लिपिक यांनी उपस्थित राहण्याचे निर्देश दिले आहेत. तसेच शाळांनी आपल्या लेटरवर मंजूर, रिक्त तसेच पदनिहाय माहिती उपलब्ध करून द्यावी असं नमूद करण्यात आलं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.